नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Maharashtra तून Mahavikas Aghadi चं सरकार गेल्यापासून तोल ढळलेल्या उबाठा शिवसेनेच्या नेत्यांची अस्वस्थता काही कमी होताना दिसत नाहीये. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद गेल्याची सल आहे, Aditya Thackeray मंत्रीपद आणि अन्य नेत्यांना सत्ता गेल्याची सल आहे. पक्ष फुटल्यानंतर एकनाथ Shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पाण उतारा करण्याचा जो कार्यक्रम सुरू झाला होता तो आज तागायत बंद झालेला नाही आहे. पक्षामध्ये आता ShivSainik उरलेले नाही आहे. त्यामुळे कुणाल कामरासारख्या भाडोत्र्याकडून हे राजकारण रेटण्यात येत आहे. हनुमानाची फजिती करण्यासाठी त्याच्या शेपटाला आग लावण्याचा प्रयोग झाला, परंतु त्याचे परिणाम काय झाले हे सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे ज्यांना आपली लंका शाबूत ठेवायची आहे त्यांनी हनुमानाच्या शेपटाच्या वाट्याला जाऊ नये. परंतु काही लोकांना लंका जळल्याशिवाय हे लक्षातच येत नाही. कुणाल कामरा नावाचा पोपट जेव्हापासून Hindutva वाद्यांना, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शिव्या घालायला लागला तेव्हापासून Sanjay राऊतांनी त्याला पाळलेलं आहे. आणि जेव्हा पिंजऱ्यातला पोपट बराच काळ मालकाच्या सानिध्यात असतो तेव्हा तो मालकाची नक्कल करायला लागतो, मालकाची भाषा शिकायला लागतो. मालक जर शिवराळ असेल तर पोपटसुद्धा शिव्या शिकतो आणि मालक जर टोमणे मारणार असेल तर पोपट टोमणेही मारायला लागतो. एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये कुणाल कामरा याला जी टुकार भिकार कविता सुचली त्या कवितेचे शब्द कुणाल कामराच्या राजकीय मालकांचे आहेत. ही कविता जिथे प्रसवली त्या स्टुडिओची शिवसैनिकांनी आता तोडफोड केलेली आहे आणि त्याच्यानंतर ज्यांचा इतिहास फोडाफोडीचा आहे, तोडफोडीचा आहे, त्यांना आता अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुचत आहे आणि ते गृहमंत्र्याच्या नावाने कंठशोष करतायत. Maharashtra च्या राजकारणातील आद्य गद्दार ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार यांच्या नादी लागून Uddhav Thackeray यांनी 2019मध्ये जनादेशाला लाथ मारली आणि मतदारांची गद्दारी केली. 2019मध्ये ही जी कहाणी सुरू झाली ती सुफळ संपूर्ण केली एकनाथ Shinde यांनी 2022मध्ये. त्याच्यानंतर 2024मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये Uddhav Thackeray यांच्या पक्षाला मतदारांनी उचलून आपटलेलं आहे. लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च असते. 2024 साली ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमधून जनतेने फैसला दिला की गद्दार कोण आहे आणि खरी ShivSena कोणाची आहे. निवडणुकीमध्ये ज्यांचा कारभार फक्त 20 जागांवर आटोपला त्या उबाठा शिवसेनेने त्यानंतर तरी एकनाथ Shinde यांना गद्दार म्हणणं बंद केलं पाहिजे होतं. Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray यांनी मिंधे या शब्दामध्ये त्यांचा उद्धार करणं बंद केलं पाहिजे होतं. मुखपत्रातून त्यांना गद्दार आणि मिंधे म्हणणं बंद केलं पाहिजे होतं. परंतु निवडणुकीतल्या जबरदस्त पराभवानंतर सुद्धा उबाठा शिवसेनेची ही टिवटिव बंद झाली नाही. कुणाल कामरासारख्या भाडोत्री स्टँडअप कॉमेडियनला स्क्रिप्ट देऊन पुन्हा एकदा उबाठा शिवसेनेने एकनाथ Shinde यांच्या बदनामीचा प्रयत्न केलेला आहे.
काय म्हणतो हा कुणाल कामरा? मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आहे. एकनाथ Shinde यांच्यासाठी या ओळी रचण्यात आलेल्या आहेत. खरं तर ही जी ओळ आहे ना, ती Uddhav Thackeray यांना व्यवस्थित फिट बसू शकते. Uddhav Thackeray यांनी तर Maharashtra च्या जनतेशी, मतदारांशी आणि Hindutva शी गद्दारी केलेली आहे. हा कुणाल कामरा टाईप प्रयोग एकनाथ शिंदेसुद्धा सहज करू शकतात, कारण अशा ट ला ट जोडलेल्या कविता करायला काही फार अक्कल लागत नाही आणि असे भाडोत्री उभे करायला फार पैसेसुद्धा लागत नाहीत. आणि एकनाथ Shinde यांच्याकडे ती क्षमता निश्चितपणे आहे. आणि ठाकरेंनी हे लक्षात घेण्याची गरज आहे की अशा प्रकारचे स्टँडअप कॉमेडियन, अशा प्रकारच्या कविता हे दुधारी शस्त्र आहे. मागे एक कविता प्रचंड गाजली होती, एक गाणं गाजलं होतं. मलिष्का नावाच्या रेडिओ जॉकीने हे गाणं केलं होतं, सोनू तुला BMCवर भरोसा नाही काय. आणि हे गाणं जेव्हा प्रसिद्ध झालं तेव्हा Uddhav Thackeray यांना प्रचंड मिरच्या झोंबल्या होत्या, त्यांचा तिळपापड झाला होता आणि संतापाने ते अक्षरशः थडथडत होते. आणि त्याच्यानंतर या महिला जॉकीला दमदाटी करण्याचे, तिच्यावर जोर दाखवण्याचे बरेच प्रयोग ठाकरे यांच्या सैनिकांनी केले होते. म्हणजे ठाकरे यांच्या सैनिकांची अलीकडे विशेषता झालेली आहे की त्यांचा जोर महिलांवरच जास्त चालतो. जे मलिष्काला भिडत होते, जे मलिष्काला दमदाटी करत होते, ते आता कुणाल कामराला खांद्यावर घेऊन नाचताना दिसत आहेत. अशा प्रकारे आनंद साजरा करतायत की जणू हा कुणाल कामरा ठाकरे यांच्या पक्षाला लागलेली जी गळती आहे ती बंद करणार आहे, बाहेर गेलेल्या नेत्यांना आणि शिवसैनिकांना परत आणणार आहे आणि यांचं दुकान पुन्हा एकदा जोरात सुरू होणार आहे. प्रत्यक्षात तसं होणार आहे का? प्रत्यक्षात असं अजिबात होणार नाही आहे, कारण कुणाल कामरा हा फक्त भुंकणारा कुत्रा आहे. भुंकणं एवढंच त्याला माहिती आहे. तो फार फार तर पाय चाटू शकतो आणि छू म्हटल्यावर भुंकू शकतो. खरं तर एखाद्या नेत्याने फुटलेला पक्ष पुन्हा एकदा बांधण्यासाठी, जे सोडून गेले आहेत त्यांना परत आणण्यासाठी, जनतेला पुन्हा एकदा आपल्या पाठीशी उभं करण्यासाठी घाम गाळला असता, Maharashtra पिंजून काढला असता, संघटना बांधली असती, जनतेला पुन्हा एकदा आपल्या पाठीशी उभं केलं असतं. परंतु ठाकरेंचा घाम गाळण्यावर विश्वास नाही आहे, त्यांचा विश्वास फक्त शिव्या घालण्यावर आहे. आणि त्याच्याचमुळे कुणाल कामरा यांच्यासारख्या भिकारड्यांची त्यांच्या आजूबाजूला गर्दी होते आणि त्यांचा वापर करून पुन्हा एकदा सत्तेत येण्याचे स्वप्न Uddhav Thackeray यांच्यासारखे नेते पाहत असतात. हे जे शिव्या घालण्याचे, दोषारोप करण्याचे आणि सतत टीका करण्याचे जे धंदे ठाकरे यांची सेना गेला काही काळ सातत्याने करते, त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर काय होतोय त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्या इतका वेळ या मंडळींकडे नाही आहे. ते आपल्याच कैफामध्ये मशगूल आहेत. Maharashtra च्या जनतेला या संपूर्ण प्रकारचा निश्चितपणे वीट आलेला आहे आणि हा वीट त्यांनी EVMच्या माध्यमातून व्यक्तसुद्धा केलेला आहे. 2024च्या निवडणुकांमध्ये ठाकरे यांच्या पक्षाची अवस्था काय झाली लक्षात घ्या. 20वर त्यांचा ग्राफ आलेला आहे. फक्त 20 आमदार या पक्षाकडे उरलेले आहेत आणि ते सुद्धा बरेच मनसेने जी मतविभागणी केली त्याच्यामुळे त्यांचे 20 आमदार जिंकले, नाहीतर तेवढा सुद्धा आकडा, 10चा सुद्धा आकडा यांना गाठता येणं शक्य नव्हतं. ही परिस्थिती कशामुळे आली याचा विचार करण्यापेक्षा ठाकरे आणि त्यांचे नेते शिव्या घालण्यामध्ये मशगूल आहेत आणि त्याच्यामध्येच त्यांना आनंद वाटतोय.
Kunal Kamra हे संजय राऊतांचं पिल्लू आहे. Sanjay Raut या एका माणसामुळे पक्षाची जी काही वाताहत झाली ती ठाकरेंच्या लक्षातच येत नाही आहे. आधी सत्ता गेली, नंतर पक्ष गेला, नंतर पक्षाला ओहोटी लागली, पक्षातले नेते कार्यकर्ते पक्ष सोडून गेले, पक्षाच्या पाठी जी Marathi माणसाची ताकद होती ती गेली. हिरव्या मतांच्या आधारावर पक्ष चालवण्याची वेळ यांच्यावर आलेली आहे. चिता कॅम्पमध्ये जाऊन यांना Marathi बाजूला ठेवून हिंदीमध्ये भाषणं ठोकावे लागत आहेत, तरीसुद्धा ठाकरे यांचं डोकं ठिकाणावर येत नाही आहे. Sanjay Raut यांच्या मागे फरफटत चालणं आजही त्यांनी जारी ठेवलेलं आहे. संजय राऊतांच्या तालावर इतकं नाचण्यापेक्षा त्यांनी जर एकनाथ Shinde यांच्या तालावर नाचणं मान्य केलं असतं तर त्यांचं कदाचित भलं झालं असतं. कारण एकनाथ Shinde यांनी पक्षासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, पक्षासाठी घाम गाळलेला आहे, वेळप्रसंगी रक्त सांडलेलं आहे, पक्षासाठी संघर्ष केलेला आहे आणि बराच काळ पक्ष त्यांच्याच पैशावर चालवत होता. त्यामुळे एकनाथ Shinde यांना सोडून Sanjay Raut यांना ठाकरेंनी आपल्या जवळ ठेवणं पसंत केलं आणि स्वतःच्या पायावर खूप मोठा धुंडा मारून घेतला. एखाद्याच्या शेपटीला चिंध्या बांधायच्या, त्याच्यावर तेल ओतायचं आणि आग लावून द्यायची. हे सगळं कशाला करायचं तर केवळ मजा बघण्यासाठी आणि टाळ्या वाजवण्यासाठी. हे सगळे प्रकार अत्यंत घातक असतात, आगीशी खेळण्याचे प्रकार असतात आणि अनेकदा हे अंगाशी येतात. 5 वर्षानंतर दिशा सालियन प्रकरण पुन्हा एकदा पेटलेलं दिसतंय. अनेकांना हा निव्वळ योगायोग दिसतोय, परंतु ज्यांना असं वाटतं ते मूर्खाच्या जगात वावरतायत. योगायोग नावाची चीजच अस्तित्वात नाही आहे आणि राजकारणात तर अजिबात अस्तित्वात नाही आहे. जेव्हा एखाद्या घटनेच्या मागे जो कार्यकारण भाव असतो तो तुम्हाला ठाऊक नसतो तेव्हा तो तुम्हाला योगायोग वाटतो, परंतु प्रत्यक्षात तो योगायोग नसतोच. काही काळापूर्वी एकनाथ Shinde असं म्हणाले होते की लखनौ ते लंडनच्या प्रॉपर्टीचे सगळे तपशील माझ्याकडे आहेत आणि वेळ आल्यावर मी ते उघड करीन. काही लोकांना घाई झालेली आहे की ही वेळ लवकर यावी आणि एकनाथ Shinde यांनी ते तपशील उघड करावेत. एकनाथ Shinde शिवसेनेत असताना म्हणजे ठाकरे यांच्यासोबत असताना त्यांनी प्रचंड मोठा अपमान सहन केला. तो अपमान Aditya Thackeray यांच्याकडून सहन केला, Aditya Thackeray यांच्या कंपूमध्ये असलेल्या शेमड्या नेत्यांकडून सहन केला आणि त्याचा परिणाम काय झाला? एकनाथ Shinde यांनी ठाकरेंची फारकत घेतली, 40 आमदारांना घेऊन ते बाजूला गेले. ठाकरेंच्या सत्तेची कबर एकनाथ Shinde यांनी खणली, त्यांच्या पक्षाची कबर खणली. आता एवढं सगळं झाल्यानंतर एकनाथ Shinde हे काही साधेसुधे नाही आहेत, ते मुरलेले राजकारणी आहेत, हे Uddhav Thackeray यांच्या लक्षात आलं पाहिजे होतं आणि त्यांनी थोडं शांत राहिलं पाहिजे होतं. असं आपण गृहीत धरू की एकनाथ Shinde यांचा चेहरा पाहिल्यानंतर Uddhav Thackeray यांच्या पोटामध्ये प्रचंड मोठा मुरडा उठतो, परंतु एकनाथ Shinde यांना शिव्या घालून Uddhav Thackeray यांचा हा त्रास काही कमी होणार नाही आहे. जोपर्यंत एकनाथ Shinde यांच्या राजकारणाची चमक कायम आहे तोपर्यंत Uddhav Thackeray यांना हा त्रास होत राहणार आणि तो त्यांना सहन करावा लागणार. ठाकरे आणि एकनाथ Shinde यांच्यामध्ये एवढाच फरक आहे की ठाकरेंची भिस्त कुणाल कामरा यांच्यासारख्या विदूषकांवर आहे आणि एकनाथ Shinde यांचा भरोसा आजही शिवसैनिकांवर आहे, Hindutva वर आहे. त्यामुळे राजकारणामध्ये एकनाथ Shinde कायमच ठाकरेंना सरस ठरणार. ठाकरेंना मेहनत करावी लागणार आहे, परंतु ठाकरेंची समस्या अशी आहे की त्यांना मेहनत करण्याची सवय कधीच नव्हती आणि त्यामुळे ते शब्दांचे बाण सोडत असतात आणि त्यांना असं वाटत असतं की या शाब्दिक बाणामुळे आपण एकनाथ Shinde यांना डॅमेज करू.
ठाकरेंच्या याच मानसिकतेमुळे ते खड्ड्यात जात आहेत आणि एकनाथ Shinde यांच्या राजकारणाची चमक सतत वाढत चाललेली आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, Prathamesh Nage, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.